तर फायनली आम्ही car घेतलेली आहे. आणि
अरे हे होतं का सरप्राईज ते?
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खूप खास आणि स्पेशल आहे आमच्यासाठीही. तर आम्ही ज्या गोष्टीची खूप आतुरतेने वाट बघत होतो, खूप दिवस झाला आम्ही त्याच्यावरती सर्च करत होतो, तो दिवस आज फायनली आलेला आहे. तर फायनली आज आमची car येत आहे, आम्ही car घेतलेली आहे. आज मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, तर म्हटलं या शुभ दिवशीच आपण car घेऊयात. तर आज car आणलेली आहे, पण आता दुपार झालेली आहे. अंश आता स्कूलमधून येईल. आम्ही पूजा केली नव्हती, म्हटलं की अंश आल्यानंतर त्यावे त्यावेळी आपण पूजा करूयात. तर आता पूजा करून घेणार आहोत मस्तपैकी. आणि खरंच आजचा दिवस खूप छान आहे. तर चला मग आधी पूजा करून घेऊयात. car घेणार आहोत याबद्दल अंशला काहीही माहिती नव्हतं, त्याच्यासाठी हे सरप्राईज होतं.
गाडी कोणाची आहे ती मग?
कोणाची?
ती.
स- स- घे, घे, घे.
कुणाची गाडी?
अरे हे होतं का सरप्राईज ते?
कसं वाटलं सरप्राईज?
होय, लय भारी. मी म्हणलं कुणाची गाडी दिसते, नंतर लक्षात आलं पप्पा ॲस्ट्रा कोर्सा बघत होते, बॉक्सल कोर्सा. नंतर कळलं की ही आपल्यासारखी आहे.
आज मार्गशीर्ष महिन्यातली देवीची पूजा मांडलेली आहे आणि देवीच्या कृपेने आमची car आलेली आहे. आणि देवीची कृपा आमच्यावर आणि तुम्हा सगळ्यांवरती अखंड कायम अशीच राहू दे, हीच प्रार्थना. ए उभा राहा.
ठेव ठेव. हम्म,
अ, चला मध्ये बस, मध्ये मागे बस. पप्पा मला मागे बसवा ना.
बसा, बसा ना.
थांबा पप्पा.
तू बस.
थंडी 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 हवा, थंडी थंडी.
Underneath the tree on B B C Radio one. And hey, if you want non-stop Christmas music like this, then just ask your smart speakers to play Radio one. Down by the microwaves.
हम्म. हं, ठीक आहे. ते काम करा, तुझं पुढे घे वाटलं तर सीट सीट पुढे घे थोडंसं.
अंश, कसं वाटतंय car मध्ये बसून?
हा. भाली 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 भारी वाटतंय मला.
छान वाटतंय ना?
हो.
चिनू, तुला अथांग छान वाटतंय? हा, फक्त आता कार सीट आणायचा, मग बसायचं. <laughs> थांबा, मी फोटो घेते तुमचा. इकडे बघा, स्माइल चिनू, स्माइल. इकडे लुक ऍट मी.
हम्म.
कारची पूजा करून घेतली आणि आजचा दिवस खरंच खूप छान आहे. फायनली car आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्नही पडत असेल की जे इथे येत आलेले आहेत नुकतेच किंवा जे येणार आहेत त्यांना, तर इथं इंडियन लायसनवरती आम्ही car घेतलेली आहे आणि आपले जे इंडियन लायसन आहे ते एक वर्षापर्यंत चालतं. तर त्यामुळे आता आम्ही car घेतली. दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस आम्ही uk मध्ये पण वेगळ्या सिटीमध्ये होतो आणि आता सध्या वेगळ्या सिटीमध्ये आहेत. पण ज्यावेळी आम्ही तिथे होतो त्यावेळी आम्हाला असं कधीच फील झालं नाही की आपल्याला car असावी, कारण की आम्ही जिथे राहत होतो तिथून बस स्टेशन असेल किंवा ट्रेन स्टेशन असेल तर अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती होतं, एक ते दोन मिनिटाच्या. परंतु आता आम्ही नॉर्थम्प्टन या एरियामध्ये राहतो, तर या एरियामध्ये बसची फ्रिक्वेन्सी असेल किंवा ट्रेनची फ्रिक्वेन्सी असेल तर ती थोडीशी कमी आहे. आणि सध्या अथांग पण आहे, दोन वर्षाचा आहे तो, आणि दोन दोन मुलांना अंश आणि अथांग दोघांना घेऊन बसने ट्रेनने ट्रॅव्हल करणं थोडंसं अवघड जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं कम्पेअरली बसपेक्षा कारचा ट्रॅव्हल थोडासा स्वस्त आहे आणि बसने थोडंसं एक्सपेन्सिव्ह आहे. आणि जवळपास कुठे जायचं असेल तर नक्कीच आपण car यूज करतो किंवा आपल्या वेळेनुसार आपल्याला जाता येतं, येता येतं. आणि आता तर car घेतलेली आहे आणि अजून कारसाठी ज्या गोष्टी लागणार आहेत त्याही खरेदी करायच्या आहेत. आता येत्या विकेंडला आम्ही त्या खरेदी करणार आहोत, कारण की आपल्या इथे जसं मुलं लहान मुलं मांडीवर, आता अथांग इंडियात असताना लॅपवरतीच बसायचा माझ्या फ्रंट सीटवरती, पण आता इथे तसं नाही. इथे काही रूल्स आहेत त्यांचे, मुलांना कार सीट लागते कंपल्सरी आणि ते कार सीट आता आम्ही विकेंडला घेणार आहोत. अंशसाठी पण कार सीट लागणार आहे का ते आम्हाला चेक करायचं आहे आणि याच्यासाठी काही त्यांचे रूल्स आहेत तेच फॉलो करावे लागतात आपलं आम्हाला. आणि त्या बाबतीत पण इथं किती वयापर्यंत कार सीट लागतं, कार सीट कशा प्रकारचं घ्यायचं हे मी तुमच्यासोबत नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा. तर आता कार सीट घ्यायचं आहे, पण कारची पूजा झालेली आहे. कार सीट घेईपर्यंत तरी आता आम्ही मुलांना कुठे बसवू शकत नाही कारमध्ये, कारण की तसं आपल्याला फाईन पे करावे लागतात, चार्जेस लागतात. तर आता नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बघा. आजचा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आमची car तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.